लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मातंग हृदय सम्राट म ना श्री विष्णुभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7 फेब्रुवारी अकलूज येथे शासकीय विश्रामगृहामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या सोलापूर जिल्हा व माळशिरस तालुका निवडी करण्यात आल्या. सोलापूर जिल्हा अध्यक्ष संजय भाऊ कदम व माळशिरस तालुका अध्यक्षपदी नवनाथ भाऊ तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षण विभाग एक नवीन सुरू करण्यात आलेल्या शिक्षण विभागावर आदरणीय खंडागळे सर यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यावेळी उपस्थित सागरभाऊ लोखंडे, दत्ताभाऊ जगताप, राहुलभाऊ मस्के, देवीदास भाऊ कसबे, महादेव महाराज भोसले, नितीन भाऊ दोडके तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी, लहू सैनिक प्रचंड संख्येने उपस्थित होते.
आज अकलूज या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेची राज्यस्तरीय बैठकीच्या अनुषंगानं बैठक पार पडली, काय सांगा?
आज जिल्हा सोलापूर, माळशिरस तालुका या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील काही पदाच्या नियुक्तीकरता आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचे जिल्ह्यातील असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. आज काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या, त्यामध्ये माळशिरस तालुक्याच्या अध्यक्षपदी नवनाथ भाऊ यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष म्हणून संजय भाऊ कदम, त्याचबरोबर अनेक पदाधिकारी यांच्या नियुक्त्या आज होत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये एक शिक्षण विभाग एक नवीन सुरू करण्यात आलेला आहे. त्या शिक्षण विभागावर या ठिकाणी अध्यक्ष म्हणून, महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून आदरणीय खंडाळे सर यांची आज निवड करण्यात आलेली आहे. आज या निवडीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असताना या येत्या 1 मार्चला महाराष्ट्र राज्याच्या मातंग समाजाचं एक ऐतिहासिक असं अधिवेशन पुण्याच्या SP college या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने आज या ठिकाणी या बैठकीमध्ये या निवडीच्या कार्यक्रम प्रसंगी चर्चा करण्यात आली. या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक आपल्या समाजातील व्यक्तीपर्यंत जाऊन त्या ठिकाणी या अधिवेशनाचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या संदर्भामध्ये सूचना देण्यात आल्या.
पुणे या ठिकाणी 1 मार्चला मातंग समाजाचा पहिल्यांदाच एक राज्यस्तरीय महामेळावा होतोय. या महामेळाव्यासाठी राज्य सरकारमधून कोण मंत्रीगण उपस्थित राहणार आहेत का आणि मातंग समाज किती संख्येने उपस्थित आहे?
या मेळाव्याकरता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ, त्याचबरोबर आदिवासी केंद्रीय मंत्री दुर्गादासजी उईके हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामधील, राजकीय क्षेत्रातील, मातंग समाजातील आणि इतर विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले असंख्य व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक दिवसभराचे कार्यक्रम सकाळी 10 वाजल्यापासून या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. ते सायंकाळी 5 वाजता मुख्य सभेचा कार्यक्रम, त्या प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री आणि तमाम महाराष्ट्र राज्यासहित इतरही राज्यातील समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.